हे पुण्यातलं स्वारगेटचं बस स्टँड आणि बस स्टँडच्या बरोबर समोर चौकातच एस टी बंद पडली. स्वारगेटच्या चौकातच एस टी बंद. आता काय हसावं का रडावं यांना? हा, काय झालं दादा?
गाडी रेस होत नाही.
हा,
गाडी रेसच होत नाही.
रेस होत नाही, मग बंद पडली का?
हा, रेस होत हा, बंद चालू आहे पण रेस होत नाही.
बर, म्हणजे बंदच पडली ना एक प्रकारे,
हा, बंद म्हणजे चालू आहे, म्हणजे बंद, गाडी जाग्यावर उठत नाही असं.
उठत नाहीये. मेंटेनन्स करतात का गाड्या वेळेवर?
हा, मेंटेनन्स होते ना.
होते.
सीएनजीचा प्रॉब्लेम आहे, सीएनजी लवकर पकडत नाही असं.
सी एन जी लवकर पकडत नाही. सी एन जीवर आहे का गाडी?
सीएनजीची गाडी आहे.
बर, किती वेळ झाला बंद पडली?
आता दहा मिनिटं झाली.
मग तुम्हाला आतल्या डेपोमधनं मदत नाही मिळत?
मिळते ना, पण आम्ही गेल्या नाही लवकर. ते माणूस वाट लावलं, पण दहा मिनिटं झाली यायला टाइम लागेल.
वाट लागेल. ठीक ठीक, आतमध्ये गेलेलं आहे.
हां, टाइम लागला. आताच गेलो तरी एक माणूस आमच्या आतमध्ये गेलेला आहे. आतमध्ये गेलेला आहे तरी आम्ही लवकरच फोन केला दोन दहा मिनिटं झाली
बर बर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
गाड्या पाठवतो.
हे बघा, बर स्वारगेटच्या चौकातच आता सी एन जीचा प्रॉब्लेम आहे, गाडी उठना. आता काय उठायचं बाकी राहिलंय काय माहिती. यांचं काय उठणं उठा, आपली उठायची वेळ आली नाही म्हणजे मिळवलं. असो, स्वारगेटच्या चौकात एस टी महामंडळाची बस बंद पडली. तो व्हिडिओ करून पुढे येतो ना येतो तर आता हे बघा, ही दुसरी अवस्था बघा. ती स्वारगेटच्या दारात बंद पडलेली बस पकडली आणि हे बघा याच्या मागं अजून एक बसला टोईंग करून आणलंय. हे बघा, हे बघा. आणि या बसवर भाऊ काही ग्रेट व्यक्तिमत्वांचे फोटो आहेत बरं का. हे बघा, यांना ओळखलं का? हे बघा, यांना ओळखलं? हे बघा, हे पण आहेत. यांना ओळखलं का? यांना तर महाराज. हे बघा, हे इथं पण आहेत. हे बघा, हे अशा अवस्थेच्या गाड्या आहेत. अरे सगळे ग्रेट व्यक्तिमत्व. हे बघा, सगळे ग्रेट व्यक्तिमत्व. हे बघा, जाहिरात करायला यांना अशाच गाड्या आहेत. हे बघा, झाड लावलंय गाडीच्या मागं. <laughs>